नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. मळगाव येथे असलेलं मायापूर्वचारी असं जबरदस्त देवस्थान आहे. खरोबाचा चाळा आहे आणि मेल फिमेल असं जॉईंट असलेलं हे देवस्थान आहे. अतिशय सुंदर आणि खूप प्राचीन आहे. इथला इतिहास जाणून घ्यायचा अंकुश राऊळ काका आहेत, नंदू माळगावकर आहेत, असे जे इथे ग्रामस्थ आहेत त्यांना रिक्वेस्ट केली, त्याच्यानंतर ते इथे आलेले आहेत. पूर्ण देवीचा इतिहास, चाळ्याचा इतिहास, नीतीचा चा पाषाण किंवा नीतीचा चाळा म्हणा असलेली सगळं देवस्थानाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. साधारणतः आंबोली सावंतवाडीच्या जवळ असलेलं हे देवस्थान आहे. म्हणजे तुम्ही जर शॉर्टकटने जरी आलात तर पहिला गोष्ट म्हणजे भूतनाथाकडे कौल लावला जातो. तुम्हाला जर का भूतप्रेताची बाधा असेल किंवा कोणी करणी कर्तृत्व केलेली असेल, जाप मारला असेल, मूठ मारली असेल किंवा बंगाली विद्या, मुसलमानी विद्या, कुठलाही चाळा सोडला असेल तर त्याची तोड इथे शंभर टक्के होते. आणि इथे आल्यानंतर प्रथमतः तुम्हाला भूतनाथाकडे कौल घ्यावा लागतो. कौल घेतल्यानंतर इथे येऊन मायापूर्वचारीकडे कौल घ्यावा लागतो आणि नीतीच्या पाषाणाकडे तोड केली जाते. त्यांनीही समजा जर ते संकट तुमचं दूर नाही झालं ते समजलेलं असतं त्या लोकांना, पण ते पर्याय म्हणून ते करतात. आणि लास्टचा उपाय म्हणून खरोबा म्हणून जो चाळा आहे, अत्यंत जागृत असा चाळा आहे, त्याचाही स्पेशली कधीतरी व्हिडिओ बनवीन मी. आणि ती लाचची तोड खरोबाकडे केली जाते आणि एकशे एक टक्के इथे गुण येतो. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवते की जे कोण प्रॉब्लेम्समध्ये आहेत किंवा तुम्हाला तो वाटतं आहे की माझ्यावर जाप मारला आहे, मूठ मारली आहे, करणी काहीतरी केलेली आहे, घाणेरडी विद्या केलेली आहे, त्याचा शंभर टक्के इथे तोड होईल. विश्वास ठेवा. आणि ह्या साईडला जर आलात तुम्ही तर या काकांचा नंबर देतो आहे मी, त्याच्यावर कॉल करू शकता तुम्ही आणि संपूर्ण माहिती तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न केला आहे. ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. खूप प्राचीन असं हे मंदिर आहे. त्याची जो इतिहास आहे किंवा काय आपल्याला त्याचा उपयोग आहे हेही जाणून घेऊया. संपूर्ण मंदिराचा परिसर आहे हे बघा, आणि अगदी राईत आहे, म्हणजे पुरं डोंगराच्या मध्ये असलेलं पाषाणाचं असं देवस्थान आहे माऊलीचं. हे बघा, सगळं देवस्थान आहे असं पूर्ण डोंगरामध्ये आणि भूतनाथाला कनेक्टेड असं हे मंदिर आहे. चाळाच आहे, म्हणजे मळगाववरनं अगदी तरी पण अर्ध्या तासाच्या अंतरावर असलेलं देवस्थान आहे. त्याची महती सांगतो मी.
हा तर माहिती आहे ना. भाऊ भाऊन सांगितलं ना, आपण भाऊ नाही सांगणार ना, आपण येते म्हणा घरापासून.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हे मंदिर आहे आणि आतलाही गाभारा दाखवतो मी.
भाऊन भाऊ भाऊन सांगितलेलं आता पण असा चला
अतिशय सुंदर आणि खूप प्राचीन मंदिर आहे.
आता खंय येता तो म्हाका माहिती नाही ना.
हे बघा, खूप जुनं आहे. आणि इथे सर्व जी काय कोणी करणी कर्तृत्व केलेली असते किंवा वाईट चाळे केलेले असतात ते इथे तोड केली जाते.
विचार.
बरेच लोक मला बोलत होते असं काय मंदिर असेल तर दाखवा. तर हे बघा, हे खांब आहेत तीन यांचे देवस्थानाचे, याला खांब बोलतात. त्याच्यानंतर मानाचा पाट आहे. त्याच्यानंतर हे बघा, जे दशावतारी लोक हे करतात, दशावतारी लोकांचं जे पूजन असतं गणेशाचं किंवा वीणा असते, ते त्यांचं साहित्य इथे असं जतन करून ठेवलेलं आहे. असं कुठल्याही मंदिरात क्वचितच असेल, एकाच दुसऱ्या त्यातलं हे मंदिर आहे. तर असं इथे हे असं देवस्थान आहे. त्याच्यानंतर इथे आतमध्ये देवस्थान आहे बघा, तेही दाखवतो नंतर मी. आणि खूप जुनं असं हे पाषाणी सगळं इथे तोड केली जाते. म्हणजे कोणी करती कर्तृत्व केली असेल, जाप मारला असेल, मूठ मारली असेल, काही वैशिष्ट्य असे विद्या केलेले असतील तर ते इथे तोडल्या जातात. तर त्यासाठी आज इथे आलो आहे. तर चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. तर अशा प्रकारे सगळं मंदिर आहे. आतला हा पोर्शन आहे, गाभाराही तुम्हाला दाखवलं. हे खांब आहेत जे राठीचे अवसार वगैरे येतात त्याचे ते खांब आहेत, ते घेऊन देव आला जातो किंवा आणला जातो. तर अशा प्रकारे इथे सगळं असा पेटार आहे जुना, त्याचंही महत्त्व जाणून घेऊया काकांकडनं. हे बघा, खूप जुना पेटार आहे, आता हे दिसतसुद्धा नाही पेटार. अशा प्रकारचे खूप सुंदर असं मंदिर आहे आणि चाळ्याचं देवस्थानच आहे. तर अशी क्वचित भेटतात. तर न नमस्कार काका, ह्या देवस्थानाचा कसला?
हा नमस्कार. हे बारा पंचायतन पंचायतन पण शुद्ध पंचायतन आहे आणि ते इथं बाकी मांसाहारी काही चालत नाही, शुद्ध.
हां हां, शुद्ध, ओके. आणि ह्या कशासाठी देवस्थान म्हणजे त्याचा वापर होता की?
हे ज्यावेळी पूर्वज आले त्यावेळी पंचायतन हे अगोदर स्थापन केलं आणि ही गावदेवता आहे मायापुराचारी ही नंतर स्थापन केलं, पहिलं आधी हे स्थापन केलेलं आहे.
हां, अच्छा. मग चाळो कुठलो आहे ह्याच्यातलं?
ह्याच्यातच चाळो आहे म्हणजे आमच्याकडे तिकडे चाळो आहे खरोबाचा आहे तिकडे रायत म्हणा.
हां
आणि हे आता नीतीचं पाषाण आमचं आहे, नीतीचं म्हणजे ते काहीतरी असं असलं ते तुमचं का खोटं काय असलं तर ते त्याच्या ताब्यात देणं हे त्याचं काम घेणं.
हां हां,
तर त्याच्या ताब्यात घेण्याचं तर हे आहे प्रथा आहे.
ओके. अच्छा, ह्या देवस्थानात काय म्हणतात?
हे पंचायतन.
पंचायत, फक्त पंचायतनच म्हणतात.
पंचायतन.
तर आज जे आपले अंकुश राऊळ काका आहेत ते संपूर्ण माहिती देत आहेत की कुठल्या देवस्थानाला काय बोलतात, त्याचा उपयोग काय आहे, कशा तऱ्हेने पूजा केली जाते, गोड आहे खाटा आहे, हे सगळं ते समजावून घेऊया. आणि चॅनलवर नवीन असेल तर स्किप करू नका, संपूर्ण माहिती जाणून घ्या. अशी माहिती क्वचितच भेटते जी आपल्या होय महाराजा चॅनलवर तुम्हाला अवेलेबल आहे. जास्तीत जास्त शेअर करा. तर काकांकडनं जाणून घेऊया देवस्थानाची नावं काय आहेत किंवा त्याचा उपयोग काय ते. तर आतलंही देवस्थान दाखवतो मी. एक मिनिट काका, हे थांबा. हे बघा मित्रांनो, हे ते देवस्थान आहे जे काका सांगतायत ते टोटल इथे हे बघा सगळी पंचायतनाची सगळी देवस्थान आहेत. हे बघा, ही सगळी पंचायतन आहेत. त्याच्यानंतर शंकराची पिंडी आहे इथे महादेवाची. हे बघा, हे बघा,
म्हणजे शुद्ध म्हणजे विष्णू पंचायतन हे
हे बघा. तर पंचायतन म्हणजे ॲक्च्युली मित्रांनो असं असतं की शुद्ध शाकाहारी.
शुद्ध पंचायतन आहे, विष्णू पंचायत.
इथे मच्छी मटण किंवा असं कोंबडं किंवा असं काही नसतं.
शंकराचं पाषाण आहे, विष्णूचं आहे समोर.
तर हे संपूर्ण शुद्ध असं पाषाण आहे. आणि हे बघा इथेही आहे. तर काका, हे पंचायतन साधारण किती वर्षापूर्वीचं आहे?
सातशे वर्षापूर्वीचं आहे.
सातशे वर्षापूर्वीचं. आणि इथे कुठल्या दिवसात काम केलं जातं, म्हणजे कुठल्या वारी?
श्रावण महिना, श्रावण सोमवार, दर सोमवारी श्रावण महिना तिथे ते होत.
सोमवारी आणि सोमवार काम होतं.
हां,
ओके, चला ते जरा देवस्थान दाखवा ना, ते काय आहे? ही जी समोरची दोन आहे काय पण या सांगा, लोकांना माहिती मिळते ना त्याच्यामुळे.
ते ह्याचं तेच आहे.
तर आता हेही जाणून घ्या मित्रांनो. नीतीचं ना पाषाण?
हा, हे नीतचं पाषाण आहे.
या या पुढे, होय उभे राहा पुढे. तर काकांकडनं पण जाणून घेऊया. <coughs> तर काका हे काय आहे?
हे नीतचं पाषाण आहे.
अच्छा,
नीत म्हणजे कुठले तरी काहीतरी कोण लोक करतात, पंचकरी करतात वगैरे, काय जाब वगैरे ठेवतात, ते त्याचे ताब्यात देतात ते. मग तो काय ते सांभाळ त्याचा तो करतो.
ओके. अच्छा, म्हणजे तोड केली जाते.
तोड कोळी जाते त्याची.
अच्छा, म्हणजे हे नीतीचं पाषाण.
तो त्यांनी सांगितलं की तोड करणार त्याच्या ताब्यात देतो आम्ही तोड करून.
अच्छा, तिकडनं म्हणजे कौल आला की की इथे तोड करायची आहे.
कौल आला हा बा याच्या ताब्यात द्यायचं असं झालं त्याचा हुकूम काय मग त्याच्या ताब्यात दिली जातं.
हां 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 तोड केली जाते.
हा, तोड केली जाते.
अच्छा, हे बाजूला आहे ते काय?
कुठलं
हे बाजूचं
हे बाजूला ते नवार म्हणून वेंगुर्ल्याचे आहेत, ते पण आमच्यात पंचायतीतच आहे, ते ह्याच्यातलंच मोडतं ते.
पुढे थांबा थांबा. तर काका हे कुठलं जे आहे ते, हे कुठलं देवस्थान आहे?
हे नवार नवार
नवार म्हणजे जे सावंतवाडी भेंडमाळा वगैरे नवार कुटुंबात त्यापैकी वेंगुर्ल्याचे तेच, म्हणजे नवा नवार कुटुंबाचं काय आहे पण हे?
ते वेंगुर्ला, वेंगुर्ल्याचे ते. हां हां, हे त्यांचं देवस्थान आहे. त्यांचं हे देवस्थान म्हणजे त्यांचा मूळ पुरुष इथे आहे नवारांचा.
अच्छा, मग ह्या देवस्थानाला काय बोलतात?
नवार नव नवारांचं देवस्थान आहे ते.
अच्छा, म्हणजे नवारांचं देवस्थान.
हां, म्हणजे त्यावेळी ते ते इथे त्यांचं गाव त्यांचं इथे होतं.
ओके ओके.
आता ते कसे गेले तिकडे वेंगुर्ल्यात ते आपल्याला काय माहिती नाही आहे.
अच्छा, म्हणजे त्यांचं मूळ पुरुष इथे आहे.
हां, हा इथे आहे, मूळ पुरुष इथे आहे.
Okay okay. तर हेही जाणून घेऊया मित्रांनो काकांकडनं की कुठलं मंदिर आहे किंवा स्थान आहे. या पुढे.
तर काका तर काका हे कुठलं देवस्थान आहे?
हे दांडेकर देवता पुऱ्या पूर्ण गावाची काठी फिरवणार, म्हणजे रात्रीचा जो फेरा असतो तो ह्याचा असतो,
हं, हं. हं, हं. हं. Okay okay.
त्याचं हे ह्याचं काम.
हं. आणि ते पाठी ठेवलं आहे ते काय त्याला?
ते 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 डायचे मांजरी आपण म्हणतो त्याला, आता ते ती घा खाली जमिनीवर घातली जाते ती.
अच्छा, मांजरीच्या वेळेला. Okay okay. म्हणजे मांजरीची तीन दिवस पाळली जाते.
ते पा पाळले जातात ते.
ओके ओके ओके. म्हणजे दांडेकराचं हे देवस्थान.
हा दांडेकराचं आहे आणि आमच्या पण तिकडे आतमध्ये घालतो आम्ही ते ते पण.
ओके. तिथे पण मांजरी होते ना?
हो हो.
Okay okay.
ते हे याचं पुरं पुरा गावात दांडा फिरवणं हे कितीच दांडेकराचं काम आहे. हां, पुरा सीमा सीमा बांधणं किंवा काय करणं हे त्याचं काम आहे.
दांडेकराचं काम आहे. अच्छा, म्हणजे हे पण ओके ओके. हं, हं. म्हणजे हेही कडक देवस्थान आहे.
काय कडं
ओके ओके. तर आज राहुल काकांना विचारूया आपण ह्या मंदिराचा इतिहास किंवा ह्या चाळ्याचा इतिहास, इथे कुठल्या प्रकारची कामं केली जातात, ह्याचं मूळ काय आहे, देवस्थानाचा किती वर्ष जुनं आहे आणि कशा कशा प्रकारचे भक्त इथे येतात, कुठून कुठून येतात, ही माहिती घेऊया. तर राहुल काका काय सांगशात या देवस्थानाबद्दल?
आमचं हे देवस्थान सोनुर्ली मळगाव देवस्थान हे आमचं एक आहे.
हं.
आणि ते हे इथं अशी कामं केली जातात की बाहेरून लोक म्हणजे कोल्हापूरवरनं, असे मुंबईवरनं आणि कुठेतरी अनेक ठिकाणसून माणसं येतात की ह्या देवाची देवतेच्या मायापुराचार्याच्या याचं बरेचसं लोकांना गुण आहे आणि इथे तोड केली जाते आणि भूतनाथाकडे हे करून तिथे इथे उतरले जातात की हे काम त्यांचं असं आहे तर ह्याने होय म्हटलं तर ती पुढची कामं केली जातात.
हं, हं.
आणि
नाही, पण कशा प्रकारची तोड केली जाते, कशासाठी केली जाते?
हां, ते तुमचं एका काहीतरी कोणी दुसरं केलं आहे पंचग्रही जाप वगैरे असं काहीतरी केलं किंवा दुसऱ्याने तुमच्या कुठल्या देवतेला आव्हान केल्याचं ते तुमचं काही खराब वाईट होण्यासाठी तर इथे ते कामाची तोड केली जाते.
हं, हं. म्हणजे समजा जाप मारलो किंवा मूठ मारली किंवा कुठल्याही बंगाली विद्या, काळी विद्या कुठली जर केली असतात ती त्याची आहे
हा मुद मुरल्याचं आहे कुठलं हां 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 ते तोड केली जाते. त्याकडे कौल घेतले जातात आणि इथे परत उतरले जातात तेच कौल आणि तिने त्याच्या ताब्यात ते ह्याने होय म्हटल्याच्या नंतर ते नीतीच्या ताब्यात दिले जातं.
हं. ओके. पण असे किती भक्तगण आहेत, म्हणजे कुठनं कुठनं लोक इथे येतात?
तो ते कोल्हापूरवरनं येतात, मुंबईवरनं येतात, मुंबई कल्याणवरनं येतात, असे भरपूर लोक महाराष्ट्रातून येतातच.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातले. ओके. आणि ही जर काम आहे, म्हणजे जे तोडीचं काम आहे, ह्या साधारण किती वर्षापासून चालू आहे?
हे जवळजवळ सातशे वर्षाच्या पूर्वीचं आहे, पासून चालू आहे, चालूच आहे ते.
चालूच आहे. ओके. आणि ह्याचं काय वार असो फिक्स आहे की त्या वारीच ही कामं केली जातात?
नाही, ते तसं काय हे नाही, फक्त श्रावण महिन्यात हे होत नाही, फक्त काम कम बंद
म्हणजे म्हणजे पूर्ण श्रावणात काम बंद, बाकी संपूर्ण बाराही महिने चालू असतं.
चालू असतं.
ओके. आणि असे किती जण आहेत की ज्यांका हे तोड केल्यानंतर त्यांका त्याचो गुण इलो, असे तुमच्या अनुभवात किती आहेत?
ते जवळजवळ नाही म्हटलं तरी अजून पाच हजाराच्या बाहेरच होतं असा अनुभव असा आहेत लोकांना.
अच्छा, म्हणजे जा इथे तोड केल्यानंतर ओके झालं.
दिवस दिवस हां होतं ओके.
ओके. आता ज्यांका मूलबाळ नाही किंवा जे आजारी आहेत किंवा ज्यांनी जे आता मा जाऊन भूतनाथाकडे समजा सांगलं नाही की मी आजारी आहे, बरेच वर्षाचो आजार हा किंवा असा माका भास होता की भूत दिसतं, पैंजणीचो आवाज येता किंवा अनदर अजून भरपूर काय ताका त्रास होता आणि तो हाय इल्यानंतर ती तोड जी केली जाता म्हणजे भूतनाथाकडे पहिला येवचा लागता, नंतर येवन तोड केली जाता.
हो हो.
त्यानंतर साधारणतः किती दिवसानंतर ताका अनुभव येता?
एक पंधरा दिवसाच्या आत त्यांना अनुभव येतो.
अनुभव होता म्हणजे. आणि हेचा हेका कुठल्या प्रकारचे नवस बोलले जातात? म्हणजे आता समजा तोड झाली, त्याचा काम झाला, तर काय बोलला जातं?
हं.
म्हणजे मी तुका ह्या then ता then असं काय असता?
एक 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 समजा एक तिथला एक जोडा, म्हणजे आता देवाला तर जोडे नसेल, एक जोडा किंवा गोडा मान पेढे किंवा केळी असे मान बोलले जातात.
हं, हं. हं, हं. हो. पण पूर्ण शाकाहारी की मांसाहारी?
शाकाहारी मांसाहारी बोलायचं असलं ते कोंबा, नारळ कोंबा देऊ शकता.
अच्छा, म्हणजे नारळ कोंबो देऊ शकतो. ओके.
तशी तोड नाही झाली त्याच्यावर, गोड्या मानावर तोड त्याची नाही झाली तर ते मग कोंब्याचा मान दिला जातो त्याला.
हं, हं. मग हय तिथे कौल कौल लावलो जाता आणि हय कौल जो लावतो आपण त्याची प्रोसिजर कशी म्हणजे त्याच्यात समजता काय की कौल लावल्यानंतर तुमचं नक्की प्रॉब्लेम काय, काय केलेलं आहे ह्या समजता काय?
हा त्याचे समजतं. हो.
म्हणजे समोरच्यान जाप मारल्यानं मोठा किंवा भूत प्रेत.
हा जाप मारला तर मी त्याच्याकडचं बाबा खरोखरच ह्या व्यक्तीवर जाप मारलेला आहे तर इथे समजलं जातं ते.
अच्छा, म्हणजे प्रसादाच्या स्वरूपात म्हणजे कौल लावलं जातं.
मग कौल लावला.
Okay okay. तर काका समजा इथे ह्या तर चाळ्याचं देवस्थान नाही, नितीचा पाषाण आणि नंतर तुमचा जो खरोबा जो पाषाण हय जर तोड झाली आणि तर काम नाही झालं म्हणजे जर कंजेस्टेड हा तर तुम्ही खरोबाक जाऊन त्याच्या चाळ्याक तोड केली जाता.
हां हां. करणी हां तोड जोडले
मग त्या खरोबाचं देवस्थान काय चाळो काय?
ते तिकडे येत्याच वेत्याच्या सीमेवर आहे.
अच्छा, असाच आहे.
आता
म्हणजे थंय कधी कामं केली जातात पण?
ते तिथे म्हणजे आमचे एक वार्षिक एक देसरूड श्रावण महिन्यात नेतो ते एक होतं.
हं, हं, हं,
त्याच्या अगोदर मे म्हणजे जूनमध्ये म्हणजे आमचे तिथे ब गावाची रखवालीसाठी बकरे वाढवले जातात तिथे.
हं, हं.
ते गावाला पूर्ण गावाची रखवाली त्याच्या ताब्यात.
अच्छा. आणि असलेल्या संपूर्ण पंचक्रोशीत जसं आमच्याकडे होतं तसं वाडवळ, लोपाचार वगैरे सगळी कामं होत असत.
हो तर सगळे कामं चालू आहे.
Okay okay. आणि ह्या देवस्थानाची काय वार्षिक जत्रा वगैरे असता
हो हो ते आता जा जा झाली सोळा तारीखला डिसेंबर.
काय? डिसेंबरच्या. हां, म्हणजे मोस्टली त्याच तारखेला सगळे असतात.
हां हो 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 होय.
जशी सतरा तारीख घोडेमुख आहे, भ भूतनाथ आहे, भूतनाथाची झाली, बरेच आहेत अशा जत्रा.
सतरा तारखेला ते बुधनाथाची झाले. हां हां.
तर समजा आता कोणाक जर समजा येवचा की ह्या कामासाठी तर त्यांनी म्हणजे कशा प्रकारे यायचं की म्हणजे त्याका आता समजा कौल लावचो तर तो घरून तर लावू शकत नाही, तर अशी फॅ फॅसिलिटी आहे की तो घरून पण सांगू शकता की माझा कौल लावा?
नाही, ते ते येऊन त्यांनी इथे आलं पाहिजे. त्यांनी आपली काय कंडिशन आहे, कुठल्या प्रकारचे प्रसाद आहे किंवा काय आहे ते इथे येऊन ते सांगितले पाहिजे इथे.
हं. किंवा त्रास होतात. अच्छा, म्हणजे त्या माव
त्याचप्रमाणे ते जो घेतो हे प्रसाद घेतो त्याप्रमाणे तुम्हाला तोडती करणार, त्याप्रमाणे तुम्ही असे घेतले पाहिजे तर असं होणार काम.
अच्छा, म्हणजे पहिला आधी तर भूतनाथाकडे यावचा लागत, बरोबर ना?
हां.
भूतनाथाकडे येऊन कौल लावायचो, त्याच्यानंतर हय येऊन कौल लावून त्याची तोड नीतीच्या पाषाणाकडे केली जातात. तर मित्रांनो, जर समजा तुम्हाला कौल वगैरे लावायचे, काकांचाही नंबर देतो आहे मी, राहुल काकांचा, की चौकशी करा आधी की कशा प्रकारे यायचं आहे, इथे जे कामं होतात तीही तुम्ही जाणून घेतली असाल की जी काय करणी करतोच असेल, जाप असेल, मूठ मारली असेल किंवा कुठल्याही वाईट विद्या केलेल्या असतील तर ही तोड केली जाते किंवा तुम्हाला भास होत आहेत स्वप्नात किंवा काही जे प्रॉब्लेम होत आहेत त्याची तोड केली जाते. जर तुम्हाला यायचं असेल तर काकांचा नंबर देतो आहे, त्याच्यावर कॉल करून त्यांना तुम्ही विचारू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही इथे या, कारण जर तुम्ही लांब राहत असाल तर तुमचा टाईम वेस्ट होईल. आणि हायवेपासनं साधारणतः एक वीस पंचवीस मिनटावर हे देवस्थान आहे. भूतनाथ अगदी जवळ आहे मळगावला. तिथे जरी विचारलं तरी तुम्ही कोणीही सांगू श सांगू शकता की तुम्ही इथे कसं जाल, तर तेही मी संपूर्ण माहिती देतो आहे की तुम्ही इथेपर्यंत कसे येऊ शकता. त्याशिवाय काकांचा नंबर देतो आहे, तुमचे काय प्रॉब्लेम असतील तर ते नक्की त्यांच्याकडनं जाणून घ्या आणि त्यांना विचार करून त्या त्यांना विचारून तुम्ही ह्या देवस्थानाला या, म्हणजे तुमची ती तोड नक्की केली जाईल. तर राहुल काका खूप खूप धन्यवाद. होय महाराजातर्फे तुम्ही आज एवढा आमच्यासाठी वेळ दिलात, संपूर्ण माहिती दिलात, त्याच्यावर खूप खूप आभार.
धन्यवाद.